नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका छोट्याशा इन्फॉर्मेटिव्ह नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ जी असणार आहे ती आपल्या सर्व्हिसवरच असणार. सर्व्हिसवर म्हणजे की आज तुम्हाला मी छोटीशी इन्फॉर्मेशन देणार आहे सर्व्हिसबद्दलची, काय काय सर्व्हिस झाली. तर आपली गाडी जी आहे ती आता सत्तर हजार किलोमीटर कंप्लीट झाली आहे. मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, एक व्हिडिओ मी साठ हजार किलोमीटरला या गाडीची सर्व्हिस केली होती. तर आता सत्तर हजार किलोमीटर झाल्यानंतर आपण पुन्हा या गाडीची सर्व्हिस केलेली आहे. म्हणजे नॉर्मल सर्व्हिस जी बेसिक सर्व्हिस असते ती आपण केलेली आहे. ह्याच्यामध्ये एक पार्ट आपण जरा एक्स्ट्रा टाकलेला आहे, म्हणजे आपल्याला गरजेचाच होता, तो आपण या गाडीमध्ये चेंज केला. तर तो मी तुम्हाला बिल वगैरे सर्व सांगणारच आहे. तर मित्रांनो आपण मागच्या वेळेस साठ हजार किलोमीटरला सर्व्हिस केली होती आणि त्या सर्व्हिसमध्ये आपलं बिल जवळजवळ पाच ते सात हजार रुपये बिल हे इतकं आलं होतं. पण आता बिल जे आहे ते आठ हजार रुपये बिल आलेलं आहे. तर आता बऱ्याच जणांना माहीत नसतं की या सर्व्हिसमध्ये किती काय होईल, तर त्यासाठी मी आजची व्हिडिओ बनवली आहे. म्हणजे सत्तर हजार किलोमीटरच्या ज्या सर्व्हिसमध्ये किती बिल वगैरे होतं किंवा मग काय काय चेक केलं जातं, काय काय चेंज होतं, तर त्यासाठी मी आजची व्हिडिओ बनवलेली आहे. तर मित्रांनो ही जी सत्तर हजार किलोमीटरची सर्व्हिस झाली आहे ती काही दिवसापूर्वी कंप्लीट झालेली आहे. मी आज व्हिडिओ थोडी लेट बनवतो आहे, पण ही जी सर्व्हिस आहे ती जवळजवळ होऊन एक हजार किलोमीटर आपण गाडी एक्स्ट्रा चालवला आणि त्याच्यामुळे काही फरक वगैरे जो आहे तो गाडीमध्ये पडलेला आहे त्या सर्व्हिसमुळे. तर त्या सर्व्हिसमध्ये फक्त आपलं काय केलं, बेसिक सर्व्हिस होती ती, पण त्यामध्ये आपले जे ब्रेक पॅड आहेत ना मित्रांनो, म्हणजे पुढचे जे ब्रेक पॅड आहेत ते चेंज केले. तुम्ही बघितलं असेल मागची जी साठ हजार किलोमीटरची सर्व्हिस झाली आणि त्याच्यामध्ये आपले रिअर व्हीलचे जे ड्रम आहेत ते चेंज केले होते आणि पुन्हा तरी ब्रेकचं आपलं काम झालं नव्हतं, म्हणजे ब्रेक प्रॉपर लागत नव्हता. पण या सर्व्हिसमध्ये म्हणजे सत्तर हजार किलोमीटरचे जे सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये आपले या गाडीचे समोरचे म्हणजे फ्रंटचे दोन्ही ब्रेक पॅड चेंज झालेले आहेत. तर त्याच्यामुळे ब्रेकमध्ये आता नक्कीच फरक आलेला आहे. मागची जी सर्व्हिस होती त्याच्यामध्ये ब्रेक अजिबात काम करत नव्हतं, म्हणजे त्यांनी मागचे ब्रेक सिलेंडर टाकूनसुद्धा गाडीचं काम झालं नव्हतं, ब्रेक प्रॉपर लागत नव्हता. पण आता ब्रेक पॅड चेंज केल्यामुळे गाडीचा ब्रेक जो आहे तो एकदम परफेक्ट झालेला आहे. तर आता ते जे ब्रेक पॅड आहेत ते जवळजवळ ते तीन हजार रुपयेपर्यंत या गाडीचे ब्रेक पॅड चेंज झाले. त्याच्यामुळे आपल्या गाडीचं बिल आहे बेसिक सर्व्हिस ते वाढलेलं आहे. बाकी बेसिक सर्व्हिस आपली नॉर्मल असते, त्याच्यामध्ये engine oil, oil filter, air filter, A C filter आणि बाकी चेकअप वगैरे, light checkup, engine tuning, spark plug cleaning किंवा मग वॉशर, कूलंट वगैरे यावेळी काहीच चेंज केलेलं नाही. ब्रेक ऑइलसुद्धा यावेळी चेंज केलेलं नाही आहे, त्यांनी फक्त टॉपअप वगैरे करून दिलेलं आहे. बाकी असंच काही नाही. आणि एक छोटासा प्रॉब्लेम होता तो म्हणजे की मागची सीट थोडीफार हालत होती ती, त्याच्यावर मी आणखीन एक व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की काय काय प्रॉब्लेम होता, पण त्याचंसुद्धा अजून सोल्युशन मिळालेलं नाही. ते सीट टाईट केली तरीसुद्धा थोडाफार आवाज हा येतो आहे. बाकी असा काही गाडीमध्ये प्रॉब्लेम वगैरे नाही आहे. यावेळी व्हील अलाइनमेंट बॅलन्सिंग जी आहे तीसुद्धा आपण तिथे केलेली नाही, म्हणजे शोरूमला केलेली नाही, कारण की आपण या गाडीचे जे टायर आहेत ते आता चेंज केले आहेत. या गाडीचे टायर जे आहेत ना मित्रांनो, मी तुम्हाला एक व्हिडिओ सेपरेट टायरचे सुद्धा बनवले आहे, ती नक्की जाऊन बघा. पण या गाडीचे टायर आहेत ते सुद्धा आपण सत्तर हजार किलोमीटरला चेंज केलेले. गाडीचे टायर हे आपले जे कंपनीपासून आले होते ते आता सत्तर हजार किलोमीटरपर्यंत चालले, पण ब्रेक पॅड मात्र जे आहेत ते मागच्या वेळी एक सर्व्हिस झाली होती त्याच्यामध्ये चौतीस हजार ते पस्तीस हजार किलोमीटरला गाडीचे ब्रेक पॅड चेंज झाले आणि आतासुद्धा पस्तीस हजार किलोमीटर आणखीन म्हणजे सत्तर हजार टोटल किलोमीटर झाली त्यावेळी पुन्हा एकदा गाडीचे ब्रेक पॅड चेंज केले. तर ठीक आहे, ब्रेकचा यूज थोडा आमचा जास्त असतो त्याच्यामुळे कदाचित ब्रेक पॅड हे लवकर जाऊ शकतात, पण गाडीचे टायर वगैरे आहेत ते सुद्धा प्रॉपर एकदम चालेल, म्हणजे बराच वेळ चाललेले आहेत आता. तर टायरची जी व्हिडिओ आहे ती सेपरेटली व्हिडिओ आली असेल किंवा मग काही दिवसानंतर येऊन जाईल, त्याच्यामध्ये डिटेल मी सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या. त्याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, किंवा मग चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला या गाडीचं जे बिल आहे ते दाखवतो. त्याच्यामध्ये आपलं बिल आलेलं आहे जवळजवळ आठ हजार सातशे चोपन्न रुपये. हे बघा, हे बिल आहे या गाडीचं. त्याच्यामध्ये हे बघा नॉर्मल आपलं चेंज केलेलं gasket, drain drain plug, filter, multipurpose clear cleaning, foam wash वगैरे ते सर्व बाकी काही गोष्टी असतात. त्यानंतर ऑल ब्रेक क्लिनिंग वगैरे, कॅलिब्रेशन वगैरे काही नाही काही बऱ्याचशा गोष्टी असतात त्या केल्या. त्याचं बिल टोटल आपलं आलेलं आहे आठ हजार सातशे चोपन्न. जर आता मित्रांनो तुम्हाला जर सर्व्हिसिंग करायची असेल, जर तुम्ही अलिबाग किंवा इथं जवळून असाल तर तुम्हाला एक सिमरन मोटर म्हणून अलिबागमध्ये आहे, तिथे तुम्ही या गाडीची सर्व्हिस जी आहे ती करू शकता. मी तुम्हाला जे सर्व्हिस ॲडवायझर आहेत त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असेल किंवा मग स्क्रीनवरसुद्धा तुम्हाला येत असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून गाडीची सर्व्हिस त्यांच्याकडून करून घ्या. जर सर्व्हिसचा एक्सपिरियन्स जर विचारला तर एक्सपिरियन्स जो आहे तो खूप चांगला आहे, कारण डिलिव्हरी एक्सपिरियन्सपेक्षा गाडीचा सर्व्हिस एक्सपिरियन्स हा चांगला असला पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी जर शोरूमला तुम्ही बघितलं तर गाडीचा डिलिव्हरी एक्सपिरियन्स जो आहे तो चांगला असतो, पण सर्व्हिस एक्सपिरियन्स जो आहे तो चांगला नसतो. पण माझ्यासोबत उलटं झालेलं आहे. पण सर्व्हिस एक्सपिरियन्स जर बघितला किंवा सर्व्हिस ॲडवायझर जे आहेत ते सुद्धा खूप चांगले आहेत. त्यांनी गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन सर्व प्रॉपर चेक केले, कारण गाडी जास्त किलोमीटर चाललेली आहे त्याच्यामुळे. तर आता गाडी एकदम ऑल सेट आहे, म्हणजे ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पहिले ब्रेकचा प्रॉब्लेम होता तो सुद्धा आता सॉल्व्ह झाला. तर मी सर्व्हिस ॲडवायझरचा जो नंबर आहे त्यांचा प्रशांत घरत म्हणून त्यांचं नाव आहे, तर त्यांचा नंबर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर देतच आहे. तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाडीबद्दल काही प्रॉब्लेम वगैरे असेल किंवा सर्व्हिस रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून नक्की विचारू शकता. तर आजची जी व्हिडिओ आहे ती आता इथेच एंड करतो. छोटीशी इन्फॉर्मेशन मला सर्व्हिसबद्दल आणि बेसिक सर्व्हिस कशी होते किंवा मग किती खर्च येतो किंवा काय काय चेक केलं यासाठीच मी आजची व्हिडिओ बनवली होती. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.